ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते जितेंद्र आव्हाड, आपल्या भागाचे खासदार जयंत पाटील, हा सदर कार्यक्रम आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले आणि पुढाकार घेतला ते आपले तरुण सहकारी अमोल, पक्षाच्या मुंबई शहराच्या अध्यक्ष राखी जाधव, व्यासपीठावरचे मान्यवर आणि हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असणारे आपण बंधू भगिनी, निमित्ताने आलो. काळ वेगळा होता, आजची स्थिती वेगळी आहे. आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेलो तर लोकांच्या मध्ये अस्वस्थता दिसते, नाराजी दिसते. महाराष्ट्राची स्थिती आताच जितेंद्र आव्हाडांनी आपल्या भाषणामध्ये सांगितली. महाराष्ट्र हे देशाचं महत्त्वाचं राज्य आहे. मी तुम्हा लोकांचा अंतःकरणापासून आभारी आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं, तुम्ही लोकांनी 4 वेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी ही माझ्या खांद्यावर टाकली. महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठिंब्यावर देशाचे अनेक जबाबदारी घेण्याची संधी ही मला स्वतःला मिळाली आणि महाराष्ट्राचा आणि देशाचा चेहरा हा कसा बदलता येईल यासाठी सामुदायिक प्रयत्नाची पराकाष्ठा आम्ही लोकांनी केली. मला आठवतंय, की ज्या वेळेला देशाच्या शेतीमंत्र्याची जबाबदारी माझ्यावर आली, मी शपथ घेतली राष्ट्रपती भवनमध्ये आणि घरी आलो आणि अधिकाऱ्यांनी पहिली फाईल माझ्या पुढे आली की या देशामध्ये अन्नधान्याचा साठा एक महिन्याच्यासाठी पुढे एवढा आहे आणि त्यासाठी अमेरिकेवरनं गहू आणावा, बाहेरच्या देशातून तांदूळ आणावा. मी फार अस्वस्थ झालो. शेतीवरती मी हिंदुस्थान शेतकऱ्यांचा देश, जगाचा पोशिंदा तो शेतकरी, आणि आमच्या देशाच्या जनतेला आम्हाला परदेशातलं अन्नधान्य आणावं लागतं, हे चित्र बदलायला पाहिजे. प्रयत्न केला, नवीन निर्णय घेतले, शेतकऱ्याच्या मालाला किंमत चांगली दिली आणि मला सांगायला आनंद होतो की 10 वर्षाच्या नंतर ज्या वेळेला केंद्रीय गृह शेती खात्याची जबाबदारी मी सोडली, त्यावेळेला हिंदुस्थान जगातला 2 नंबरचा गहू पिकवणारा आणि जगातला 1 नंबरचा तांदूळ पिकवणारा देश झाला. शेतकऱ्याच्या घामातून या देशाचा प्रश्न सुटला. आम्ही नुसता इथला प्रश्न सोडवला नाही, जगाच्या 18 देशांना आज हिंदुस्थान अन्नधान्य पाठवतो. हे कर्तृत्व काळ्या आईची इमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी केली, त्याच्या घामातून केली. ही स्थिती आपण देशात झाली. आज वेगळं दिसतंय. ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांचं लक्ष किती आहे याबद्दल न बोललेलं बरं. आज अनेक गोष्टी परदेशात आणावं लागतात. बेरोजगारी वाढली, देशामध्ये बेकारांची संख्या वाढली. पुण्यासारख्या ठिकाणी परीक्षेला बसणारी मुलं 10-10 दिवस त्या ठिकाणी संघर्ष करतात का? नोकरी मिळत नाही म्हणून. आणि दुसऱ्या बाजूने केंद्र सरकार निकाल घेतं की काही ठराविक लोकांना नोकऱ्या मोकळ्या करायच्या आणि खेड्यापाड्यात आलेल्या तरुण मुलांना, ज्यांच्या घरी कुणी शिक्षण घेतले नाही, तो कष्टाने पदवीधर झाला, त्याला नोकरी देण्याच्यासाठी सत्तेचा वापर आजचे राज्यकर्ते करत नाही. आणि म्हणून हे राज्यकर्ते तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक करणारे नाहीत. नरेंद्र मोदी सांगतात की शरद पवारांचे माझे संबंध फार चांगले. त्यांनी एका ठिकाणी भाषण केले, शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. आज देशाची अवस्था बघितल्याच्या नंतर मला माझ्या गोताची काळजी वाटायला लागली. माझं गोत भलत्या संख्याच्या हातात देता कामा नये, दिलं तर काय होतं हे मोदी साहेबांनी या देशात दाखवलेले आहे. अनेक प्रश्न आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आत्ताच उल्लेख या ठिकाणी केला. आज सर्व देशामध्ये मार्लोनचं नाव येते. शिवछत्रपतींचा पुतळा तो पडला, पडू कसा शकतो? जे आता जितेंद्र सांगितलं ते खरं आहे. अनेक ठिकाणी पुतळे आहेत. आज आम्ही सकाळी 11 वाजता हुतात्मा स्मारकावरनं गेटवे ऑफ इंडियाच्या पुतळ्यावर गेलो आणि शिवछत्रपतींच्या समोर नतमस्तक झालो. आम्हा लोकांच्या बरोबर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले होते, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे होते आणि हजारोंच्या संख्येनं तरुण पिढी होती, आमच्या आया बहिणी सुद्धा होते. अस्वस्थ होते. शिवछत्रपतींचा पुतळा तुम्ही बघितलं असेल, इंडिया गेटच्या समोर 1960 साली यशवंतराव चव्हाण प्रधान मुख्यमंत्री झाल्यानंतर हा पुतळा बसवला. समुद्र किनारा जवळ आहे. आजपर्यंत त्या पुतळ्याला काही धक्का बसला नाही. आणि मार्लोन या ठिकाणी 3 महिन्याच्या आत, 4 महिन्याच्या आत पुतळा पडला जातो. आणि पुतळ्याच्या उद्घाटनाला आलं कोण? नरेंद्र मोदी. यांचा हातही मोठा गमतीचा आहे. त्यांचा हात जिथे लागला तिथे काहीतरी उलटं सुलटं होतं आणि त्यामुळं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्यांचा हात लागला, काय व्हायचं ते झालं.
शिव छत्रपती आज जगामध्ये युगपुरुष म्हणून ओळखले जातात. राज्य अनेकांना मिळालं, या देशात राजे अनेक होऊन गेले. औरंगाबादला देवगिरीला यादव राजे होऊन गेले. दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य येऊन गेलं. राजस्थानमध्ये राजपूतांचं राज्य येऊन गेलं. महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य केलं, पण त्याचं मोगलांचं राज्य ओळखलं गेलं, यादवांचं राज्य म्हणून देवगिरीचं राज्य ओळखलं गेलं. तसं शिवछत्रपतीचं राज्य हे भोसल्यांचं राज्य म्हणून कधी ओळखलं गेलं नाही. हे राज्य रयतेचं राज्य, हिंदवी स्वराज्य, सामान्य लोकांचं राज्य. छत्रपतींनी राज्य चालवलं ते जनतेच्यासाठी चालवलं. त्यांचा आदेश होता, सैन्य लढाईला गेले ते शेतकऱ्याच्या शेताच्या पिकाचा देठाला सुद्धा हात लावू नका, हा आदेश शिवछत्रपतींना दिला. आणि त्याचं कारण प्रजेच्यासाठी प्रचंड आस्था आणि आदर असलेला हा नेता त्या ठिकाणी येऊन गेला. शिवछत्रपतींच्या बरोबर बोलायचं, या देशाच्या या राज्याच्या प्रत्येक माणसाला मनापासून आनंद होतो. आज या ठिकाणी आल्यानंतर काही लोक मला दिसले आणि बहुतेक त्याच्यामध्ये काही लोक जुन्नरचे असावे. म्हणजे आहे का जुन्नरी? जुन्नरी. आता शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला काय सांगायचा? छत्रपतींचा जन्म झाला. जुन्नर हे ऐतिहासिक ठिकाण आहे की त्या शिवनेरीवर माता जिजाबाईनं युगपुरुषाचा जन्म दिला. ते जुन्नर आणि ती शिवनेरी या राज्यात नाही, या देशाच्या प्रत्येक माणसाच्या अंतःकरणामध्ये आदराचं स्थान होऊन गेलेली आहे. आणि म्हणून हा सगळा इतिहास जो झाला त्या इतिहासाच्या निर्मितीमध्ये महाराष्ट्राचे किल्ले आणि गड यांचं प्रचंड योगदान आहे. आणि हे ऐतिहासिक योगदान देण्याच्या कामगिरीचं नेतृत्व शिवछत्रपतींनी केलं. आजच्या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची आस्था नाही. पैसे खाल्ले म्हणतात, माझ्या हातात काही पुरावा नाही. पण पुतळा पळतो कसा?
मोजतो कसा? याचा अर्थ त्याचा दर्जा घसरलेला होता. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा करायचं ऐतिहासिक काम मिळाल्याच्या नंतर त्याचा दर्जा हा सांभाळला जात नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये अशी वेदगती शिवछत्रपतींची कुणाच्या काळात कधीही झाली नव्हती. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे, भाजपवाले आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या हातात ही सत्ता आहे, त्यांच्या कालखंडामध्ये आज या युगपुरुषाची स्थिती काय झाली ही तुम्ही सगळ्यांनी पाहिली. ठीक आहे, आज सांगतात आम्ही नवीन बांधू, होईल नवीन, पण जे झालं त्याचं काय? कोणत्या तोंडाने सांगायचं देशाला? कोणत्या राज्यात आम्ही गेल्याच्या नंतर आम्ही शिवछत्रपतींच्या राज्यातून आलो, शिवछत्रपती युगपुरुष होते, त्यांचा अभिमान आम्हाला आहे, हे सांगायला महाराष्ट्रातल्या लोकांना आज आधार राहिला नाही. आणि त्याचं कारण या पुतळ्याच्या उभारणीमध्ये सुद्धा चुकीचे निर्णय, भ्रष्टाचाराचे निर्णय आजच्या राज्यकर्त्यांनी केले आणि अशांच्या हातामध्ये सत्ता द्यायची नाही, हा निकाल घ्यावा लागेल. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही सगळ्यांची एकी, तुमची ताकद ही जर तुम्ही दाखवली तर मी तुम्हाला खात्री देतो, महाराष्ट्रामध्ये 2 महिन्यांनी सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि लोकांच्यासाठी, लोकांच्या पद्धतीने, लोकांच्या हिताची तरतूद करणारं शिवछत्रपतींच्या विचाराचं या ठिकाणी सरकार हा आम्ही निश्चितपणानं आणू, हीच खात्री तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
साहेब, हॅलो हॅलो, साहेबांचं तुम्ही ऐकलं ना? मग एवढ्या कमी टाळ्या का मिळाल्या? साहेबांनी जो निर्धार केलाय तो आपण निर्धाराला साथ द्यायची आणि तो निर्धार आपण पूर्ण करणार आहोत. हा युवा संवाद आहे. साहेब, घरामध्ये आई वडील असतात आपल्या प्रश्नांची उत्तर द्यायला. माझाच प्रश्न पहिला आहे, घरामध्ये जर काही आलं की बाबा हे कसं काय कसं, कधी कधी आईकडून मार मिळतो, वडिलांकडून मार मिळतो, पण घराच्या बाहेर जेव्हा आपण पडतो तेव्हा पडल्यावरती अनेक अशा घटना घडतात. त्या घटनांमुळे युवकांच्या मनामध्ये नको ते प्रश्न येतात. काही घटनांमुळे युवकांच्या मनामध्ये नैराश्य निर्माण होतं आणि काही युवक हे असे दिशाहीन होतात. अशा वेळी घराच्या बाहेर आपण जेव्हा पडतो आणि प्रश्न पडतो त्याची उत्तरं कोणाकडून आपण घ्यावी, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
असं आहे, हा प्रश्न तुम्ही आज विचारला, तुम्हाला चिंता आत्ताची आहे आणि मी इथं बसलोय, तुम्ही का काळजी करता? कसे प्रश्न येऊन ना त्याच्यातनं बाहेर काढ.
म्हणून तर आम्ही हे प्रश्न विचारण्यासाठी, जे घराच्या बाहेर आम्हाला प्रश्न पडतात त्याचं उत्तर शोधण्यासाठी आदरणीय साहेबांना आणलेलं आहे, म्हणून हा प्रश्न विचारलेला आहे. जरा जोरदार टाळ्या. आणि एक सांगतो तुम्हाला की राजकारणामध्ये हजरजबाबीपणा फार महत्वाचा असतो आणि साहेबांचा त्याच्यामध्ये हातखंडा आहे. इथे काही प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत. साहेब, पहिला प्रश्न आहे की सर्व नागरिकांना दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सेवेची उपलब्धता सुधारण्यासाठी कोणते पावली उचलली जात आहेत?
दोन गोष्टी आहेत. एक गोष्ट शिक्षणाच्या संदर्भातली आहे. केंद्र सरकारने एक नवीन नीती शेती शिक्षणाच्या संबंधीची घेतली, ती जशी तशी राबवली तर नव्या पिढीचं नुकसान होईल. महाराष्ट्र हे राज्य शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं काम केलेलं राज्य. महाराष्ट्राचा 100 वर्षाचा इतिहास तुम्ही बघा, त्या इतिहासामध्ये तुम्हाला अनेक लोक असे दिसतील ज्यांनी शिक्षणाचे दरवाजे सगळ्यांच्यासाठी खुले केले. शाहू महाराज एक राजे होऊन गेले. आपण नेहमी सांगतो फुले आंबेडकर शाहू. शाहू महाराजांनी आपल्या संस्थामध्ये सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांच्यासाठी शिक्षणाचे दरवाजे खुले केले. सावित्रीबाई फुलेंनी महिलांच्या शिक्षणाच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पाऊल त्यांनी टाकलं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाचे दरवाजे खुले करण्याच्यासाठी मोलाची कामगिरी केली आणि अलीकडच्या काळामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं आणि लाखो विद्यार्थी शिकले. आज हे या भागात आहे. तसं तुम्ही अमरावती नागपूरला गेला तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं आणि या सगळ्यांच्यामुळे आज नवीन पिढी शिकते. पालकांना सगळ्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की तुमची मुलं शिकायची इच्छा शिकतात तोपर्यंत त्यांना प्रोत्साहित करा. त्यांचं कर्तृत्व वाढायचं असेल तर ज्ञानापासून त्यांना उपाशी ठेवू नका. ज्ञान हा कोणाचा मक्ता नाही, ज्ञान हा सर्वांच्यासाठी खुला आहे. त्याचा लाभ आमच्या नव्या पिढीने घ्यावा.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा सगळी कायदा आणि सुव्यवस्था सगळी अबाधित होती. मला एक प्रश्न आलाय प्रणित म्हणून त्यांनी की साहेबांच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये, म्हणजे त्याचे वडील त्याला सांगायचे की बाबा सगळं सगळं अलबेल चाललं होतं आणि आता सध्या जसं आव्हाड साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की स्त्रीची सुरक्षितता फार महत्वाची आहे आणि साहेबांनी ज्या युगपुरुषाचं नाव घेतलं ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी पहिलं जर काय केलं असेल तर माझ्या हिंदवी स्वराज्यामध्ये स्त्री सुरक्षित राहिली पाहिजे. सध्याच्या या काळामध्ये महिलांनी सुरक्षितता राहण्यासाठी स्वतः काय करावं आणि त्यासाठी सरकारकडून काय अपेक्षित करावं, हा प्रश्न.
बेसिक असं आहे की आपण गेली 10 वर्ष बघतोय, मोदी साहेबांचं राज्य, त्यांच्या हातात देशाची जवळपास सत्ता आहे आणि तुम्ही रोजचं वर्तमानपत्र उघडा, रोजचं महाराष्ट्र टाइम्स वाचा, सकाळ वाचा, सामना वाचा, कुठल्या पेपरवर रोज कुठेतरी मुलींना त्रास दिला, महिलांच्या अत्याचार केले, अशी बातमी आज दुर्दैवानं आपल्याला रोज बघायला मिळते. याचा अर्थ हा आहे की राज्यकर्त्याची जबाबदारी जी भगिनींच्या रक्षणाच्या संदर्भातली आहे त्याच्यामध्ये पूर्तता करण्याची धमक आजच्या राज्यकर्त्यांच्यामध्ये नाही. आणि माझ्या आईच्याबद्दल, माझ्या बहिणीच्याबद्दल, माझ्या मुलीच्या संबंधी जर आज सन्मानाची स्थिती नसेल तर तसं वातावरण तयार करण्याचं जे काम करत असतील त्या राज्यकर्त्यांना खड्यासारखं बाजूला टाकलं पाहिजे आणि आया बहिणींना सन्मानानं वागण्याचे दिवस पुन्हा महाराष्ट्रात येतील याची काळजी घ्यायला हवी.
साहेब, पुढचा प्रश्न असा आहे की कार्ल मार्क्सने म्हटलं होतं की धर्म ही अफूची गोळी आहे आणि सध्या आपण बघतोय की ही सगळीकडे धर्माचं आलंय. अशा वेळी सरकारच्या धोरण निर्मिती आणि प्रशासनावरील अतार्किक धार्मिक विश्वासांच्या प्रभावाला तोंड देण्याची तुमची योजना काय आहे?
साधी गोष्ट आहे, धर्म या देशात अनेक धर्म आहेत. हिंदू धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, जैन धर्म आहे, पारसी धर्म आहे.
एकमेकाच्या धर्माच्या संबंधीचा आदर ठेवणं, सन्मान ठेवणं हे भारतीयांचं कर्तव्य आहे. आज होतंय काय? आज होतंय की काही घटक काही ना काही प्रश्नावर समाजामध्ये एक प्रकारचा विद्वेष वाढवायचा प्रयत्न करतात. कालची जी लोकसभेची निवडणूक झाली ना, त्या निवडणुकीमध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एके ठिकाणी भाषण करताना सांगितलं की यांनी अमुक अमुक लोकांच्या हातात सत्ता जर गेली तर तुमच्या आईच्या गळ्याचं मंगळसूत्र सुद्धा राहणार नाही. आता देशाचा प्रधानमंत्री भगिनीच्या गळ्याचं मंगळसूत्र राहणार नाही का? तर दुसऱ्या जमातीचे, दुसऱ्या धर्माचे लोक त्या ठिकाणी आहेत हे जर मानत असेल तर या देशाला चांगले दिवस देण्याची ताकद, धमक अशा नेतृत्वाच्यासाठी नाही. आणि म्हणून स्त्रियांचा सन्मान याच्या संबंधीची तडजोड नाही, नाही म्हणजे शिवा नाही.
साहेब, शेवटचे दोन प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये नेहमीच आपण गरिबांची हे करतो. समीर म्हणून माझा एक विद्यार्थी, त्याने सांगितलंय की गरिबीची पातळी कमी करण्यासाठी आणि जीवनमान सुधारण्यासाठी तुम्ही कोणत्या तरतुदींची योजना आखत आहात?
साधी गोष्ट आहे. या देशात लोकांना हवंय का? दोन वेळा उत्तम अन्न मिळाला पाहिजे, फळं देशात कपडा रस्ता चांगला असला पाहिजे आणि मुलाबाळांना उत्तम प्रकारचं शिक्षण घेऊन जगाच्या फाटीवर, मी देशापुरतं म्हणत नाही, जगाच्या फाटीवर कुठेही जाऊन आपलं कर्तृत्व दाखवायची संधी ही त्यांना मिळाली पाहिजे. हे करणं अशक्य नाही आहे, फक्त प्रोत्साहित केलं पाहिजे आणि तो दृष्टिकोन कायम मनात ठेवला.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. सध्या सोशल मीडिया आणि डिजिटलचा जमाना असल्यामुळे माझ्या एका मित्राने म्हणजे इम्रान तडवीने प्रश्न विचारलाय की डिजिटल पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी आणि तांत्रिक नवकल्पना कमी करण्यासाठी कोणत्या धोरणाचा अवलंब केला जात आहे?
नाही, साधी अनेक लोकांना डिजिटल टेक्नॉलॉजीच्या संबंधीची फारशी माहिती नसते. शेवटी विज्ञान, तंत्रज्ञान या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. याचा विस्तार जेवढा होईल, त्याचा प्रसार जेवढा होईल, त्या लोकांच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये त्यांच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक सहजपणाने करता येईल. आणि म्हणून आपण विज्ञानाचा पुरस्कार हा कायम केला पाहिजे. आपण भाग्यवान आहोत की या देशामध्ये पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरूंच्या सारखे आले आणि त्यांनी मोठं काम कोणतं केलं असेल तर विज्ञानाला महत्त्व दिलं, विज्ञानाचा पुरस्कार केला आणि त्याचा परिणाम हा देश ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्या या देशामध्ये चाचणी तयार होत नव्हती, सुई तयार होत नव्हती. आज या देशामध्ये विमानं तयार होतात. आज मंगळावर माणूस जाण्याच्यासाठी लागणारे जे अभियान आहे ते सुद्धा बनवण्याची ताकद या देशातल्या तंत्रज्ञानाच्या झाली. आणि हे झालं त्याचं कारण नेहरूंनी विज्ञानाचा टाकलेला पाया, त्या पायातनं हे सगळे चित्र बदलले. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आभारी आहे.
जरा जोरदार टाळ्या साहेबांसाठी. मला वाटतं आपल्या मनातल्या काही शंका दूर झालेल्या आहेत आणि जर काही शंका असतील तर आदरणीय पवार साहेबांनी लिहिलेलं पुस्तक लोक माझा सांगाती हे जरूर वाचा, कारण त्याच्यामध्ये भरपूर काही दिलेलं आहे. मी आदरणीय साहेबांचा धन्यवाद करतो. पवन काळे यांना विनंती करतो की आपण सगळ्यांचा आभार माना आणि एक ग्रुप फोटो घेण्यापूर्वी घ्या आणि तोपर्यंत पवन काळे हे आभार मानतील. घ्या.
नमस्कार. आज ज्या फक्त महाराष्ट्राचं नव्हे.